Amravati शहरातील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय म्हणजेच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे नाव अनेक दुर्मिळ आजारातील यशस्वी शस्त्रक्रियेने अख्ख्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध होत आहे. याच रुग्णालयात अनेक जटिल व्याधीवर अत्यंत जटिल आणि अनेक तास चालणाऱ्या शस्त्रक्रिया करून अनेक रुग्णांना जीवनदान मिळाले आहे. आता याच रुग्णालयात 4 डिसेंबर रोजी कॅन्सरची अतिशय गुंतागुंतीची व जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. विशेष उल्लेखनीय, स्ट्रेनोटोमी करून अशा प्रकारची शस्त्रक्रिया ही रुग्णालयात पहिल्यांदा करण्यात आली. सदर रुग्ण ही 60 वर्षीय महिला असून अचलपूर येथील रहिवासी आहे. अलीकडेच मेडियास्टिनम कॅन्सर सर्जरी, छातीच्या मधल्या भागातील कॅन्सरवरील अतिशय दुर्मिळ व जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. ही गाठ छातीमधील मध्यभाग, डाव्या व उजव्या फुफ्फुसांच्या मध्ये स्थित असून येथे हृदय, मोठ्या रक्तवाहिन्या, श्वास नलिका, अन्ननलिका व थायमस यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या संरचना याला लागून असल्यामुळे शस्त्रक्रिया अतिशय गुंतागुंतीची व जटिल असून तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडली. या संवेदनशील जागेतील कॅन्सरवरील शस्त्रक्रिया ही अत्यंत कौशल्य, अचूकता आणि तज्ज्ञ वैद्यकीय पथकाच्या समन्वयाची मागणी करणारी असते. यामध्ये कॅन्सर तज्ज्ञ व हृदयरोग तज्ज्ञ या दोन तज्ज्ञ डॉक्टरांनी सदर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करून रुग्णास नवीन जीवनदान दिले. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना अंतर्गत विनामूल्य करण्यात आली. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे व विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया पार पडली. कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर अतुल यादगिरे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुधीर धांडे, बधिरीकरण तज्ज्ञ doctor Sachin Gondane, doctor Ramnika Dhomne, doctor Rohini Rathod, doctor Madhuri Gadekar, doctor Kiran Parise, अधिसेविका चंदा खोडके यांच्या समन्वयानुसार इन्चार्ज सिस्टर संगीता आष्टेकर, कविता बेरड, प्रियंका गायकवाड, वैष्णवी मरकाडे, सुमित्रा कोरे, वैभव कोथळकर, जिमी कांबळे, लक्ष्मण वाळूकर, अथर्व लोंढे, शारदा राठोड, जीवन तेलमोरे आदींचे शस्त्रक्रियेत विशेष सहकार्य लाभले.